नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. 2 डिसेंबर पासून मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात होत आहे. यंदा 2024 मध्ये मार्गशीर्ष महिन्यामध्ये 4 गुरुवार आलेले आहेत आणि चौथ्या गुरुवारी म्हणजे उद्यापन जे आहे ते चौथ्या गुरुवारी करायचं असतं, शेवटच्या गुरुवारी. यंदा चौथ्या गुरुवारी एकादशी आलेली आहे. मग सर्वात मोठा पडलेला प्रश्न की एकादशी आहे तर उद्यापन करायचं का, याचं उत्तर मी तुम्हाला सुरुवातीलाच देणार आहे. त्याचबरोबर स्वामींचे 11 गुरुवार ज्या ताई व दादांचे सुरू असतील आणि तुम्ही हे गुरुवार सुद्धा करत असाल मार्गशीर्ष महिन्यातील, तर दोन्ही गुरुवार एकत्र करायचे का? पिरियड्स आले तर काय करायचं, एखादा गुरुवार सुटला तर काय करायचं? बऱ्याच वेळेला पहिला गुरुवार ज्या दिवशी आहे त्याच दिवशी आपल्याला पिरियड्स असतात किंवा सुतक वगैरे काही असतं. बऱ्याच वेळेला गावाला गेलेलो आहोत, मग पहिला गुरुवार करणं शक्य नाही, मग दुसऱ्या तिसऱ्या गुरुवारपासून हे व्रत करू शकतो का? तसं केलं तर उद्यापन कधी करायचं? त्याचबरोबर पूजा मांडणी, व्रताचे नियम आणि अजून बरीचशी माहिती या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सर्वात अगोदर जे 4 गुरुवार आलेले आहेत मार्गशीर्ष महिन्यातील, तर त्यातील पहिला गुरुवार जो आहे तो 5 डिसेंबरला आलेला आहे, दुसरा गुरुवार 12 डिसेंबरला आहे, तिसरा गुरुवार 19 डिसेंबरला आहे आणि चौथा गुरुवार 26 डिसेंबरला आहे. तर या पद्धतीने हे 4 गुरुवार आहेत आणि एकादशी जी आहे ती शेवटच्या गुरुवारी 26 डिसेंबरला आलेली आहे. आता गुरुवार आणि एकादशी एकाच दिवशी आहे, मग उद्यापन करायचं की नाही करायचं? आता तुम्ही ज्या ताई आहेत किंवा जे दादा हे व्रत करतात, तुम्हाला एकादशी व्रत असेल, तुम्ही एकादशीचा उपवास धरत असाल तर तुमच्यासोबत उद्यापन करायचे 3 ऑप्शन मी शेअर करत आहे. तुम्हाला जे योग्य वाटतं ते तुम्ही करू शकता किंवा तुमच्या घरातील मोठी मंडळी, तुमचे सासू, तुमचे आजे सासू वगैरे, तुमच्या भावकीमध्ये जे कोणी मोठं असेल त्यांना विचारा, आपल्या भागामध्ये आपल्या घरामध्ये काय केलं जातं, एकादशी आणि हा जो गुरुवार आहे तो एकत्र आलेला आहे तो उद्यापन करायचं नाही करायचं. तर तुमच्या घराण्यानुसार, तुमच्या कुळानुसार तुम्हाला तुमच्या घरातील वडीलधारी मंडळी जे सांगतील ते तुम्ही पाळा, त्याला तुम्ही प्रथम प्राधान्य द्या. आणि जर तसं कोणी तुम्हाला सांगितलं वगैरे नाही तर यापैकी जे ऑप्शन तुम्हाला योग्य वाटेल तो तुम्ही करू शकता. पहिलं म्हणजे तुम्ही काय करू शकता की गुरुवारची पूजा वगैरे जी आहे, जशी आपण प्रत्येक गुरुवारी केली त्याच पद्धतीने करायची आहे. आणि तुम्हाला ज्या महिलांना एकादशी नाही, एकादशीचा उपवास ज्या महिला पकडत नाहीत त्यांना बोलवायचं, उद्यापन करायचं, तुम्ही जेवण खीर वगैरे खायला देतात ते तुम्हाला करायचं आहे. आणि तुम्ही स्वतः उपवास सोडायला काय करायचं की जे आपण पंचामृत बनवतो तर ते पंचामृत हातावर घ्यायचं आणि उपवास सोडायचा, जेवण वगैरे करायचं नाही. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी स्नान वगैरे झाल्यानंतर, उत्तर पूजा झाल्यानंतर तुम्हाला वरण भात भाजी पोळी जो सात्विक स्वयंपाक आहे तो खाऊन दुसऱ्या दिवशी तुम्हाला उपवास सोडायचा आहे. म्हणजे उद्यापन तुम्ही गुरुवारच्या दिवशी करू शकता, पण उपवास जो आहे तो तुम्हाला शुक्रवारी सोडायचा आहे. गुरुवारच्या दिवशी फक्त हातावर पंचामृत घ्यायचा आहे. हा झाला पहिला ऑप्शन. दुसरं म्हणजे काय की तुम्ही एकादशीचा उपवास पकडू नका, ही एकादशी तुम्ही स्किप करू शकता जर तुम्हाला करायची असेल तर, आणि तुम्ही पूर्णपणे हा गुरुवार पकडा, गुरुवारचं उद्यापन करा, हे दुसरं ऑप्शन. आणि तिसरं म्हणजे की ह्या गुरुवारी तुम्ही जसं आपण प्रत्येक गुरुवारी पूजा वगैरे करतो तशी पूजा करा आणि पुढच्या गुरुवारी, ह्या गुरुवारी मग तुम्ही उद्यापन करू नका, येणारा जो पुढचा गुरुवार असेल पौष महिन्यातला त्या गुरुवारी तुम्ही उद्यापन जे आहे ना ते करू शकता. हे तुमच्यावर आहे, आता तुम्हाला जे काही करायचं. आता ज्यांना एकादशी नाहीये तर त्यांचं काही हरकत नाही, तुम्ही जसं आपण उद्यापन करतो त्या पद्धतीने उद्यापन करू शकता. साध्या सोप्या पद्धतीने उद्यापन कसं करायचं हा व्हिडिओ सुद्धा मी पुढे तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. तुम्ही उद्यापन करू शकता. ज्या महिलांना एकादशी नाहीये अशा महिला आपण बोलून याचं उद्यापन करू शकतो. पुढचं म्हणजे की स्वामींचे 11 गुरुवार आणि हे गुरुवार एकत्र आले तर काय करायचं, तर 2 उपवास बघा एकत्र आपण धरू शकत नाही. मग अशा वेळेला तुम्ही काय करू शकता, या वर्षी तुम्ही हे मार्गशीर्ष महिन्यातील जे गुरुवार आहेत ना ते स्किप करा, तुम्ही धरू नका. पुढच्या वर्षी तुम्ही धरू शकता. एक वर्ष गॅप पडला म्हणजे हे कायमचे सुटले, मी पुढच्या वर्षी धरू शकेल नाही शकेल असं काही प्रॉब्लेम नाही. ह्या वर्षी तुम्ही हे मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार स्किप करा, स्वामींचे 11 गुरुवार कंटिन्यू करा. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही फक्त पूजा जी आहे ना स्वामींची 11 गुरुवारची पूजा पण करू शकता आणि हे मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारी तुम्ही महालक्ष्मीची पूजा वगैरे सगळे करा, पण सेवा वगैरे पण करू शकता, पण उपवास जे आहेत ना ते स्वामींच्या 11 गुरुवारचे करा. आणि तुम्हाला हवं असेल, आता तुम्हाला स्वामींचे 11 गुरुवार आहेत, मग तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार नाही करू शकत दोन्ही एकत्र, मग तुमच्या घरात तुमची मुलगी असेल, तुमच्या सासूबाई असतील, तुमचे मिस्टर असतील किंवा अजून कोणी असेल, त्यांना तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार करायला लावले आणि तुम्ही स्वामींचे 11 गुरुवार केले तरी सुद्धा चालतं. कारण काय की आपल्या घरात कोणीतरी ही सेवा केली तर त्याचा लाभ आपल्या संपूर्ण कुटुंबालाच होणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही जरी हे गुरुवार धरू शकत नसाल तर घरातील इतर मंडळींना हे गुरुवार तुम्ही धरायला लावू शकता या पद्धतीने. आता तिसरा प्रश्न म्हणजे की हे गुरुवार करत असताना जर मध्ये मासिक पाळी आली पहिल्या गुरुवारी किंवा चारीपैकी कोणत्या गुरुवारी मासिक पाळी आली तर कसं करायचं. समजा आता पहिले 3 गुरुवार झाले, चौथ्या गुरुवारी तुम्हाला मासिक पाळी आली तर चौथ्या गुरुवारी तुमच्या घरात कोणी मंडळी असतील त्यांना पूजा मांडणी करून पूजा वगैरे सगळी करायला लावायची, तुम्ही फक्त उपवास करायचा आणि तुमचे पिरियड्स झाल्यानंतर जो येणारा पुढचा गुरुवार आहे त्या गुरुवारी या मार्गशीर्ष महिन्यातल्या चौथ्या गुरुवारचं तुम्हाला उद्यापन करायचं आहे. आता तुम्हाला पहिल्या गुरुवारी तुम्ही गावाला वगैरे कुठेतरी आहात, पहिला गुरुवार तुमचा सुतकमध्ये गेला, मासिक पाळीमध्ये गेला, तर दुसऱ्या गुरुवारपासून तुम्ही या व्रताची सुरुवात करू शकता, काही हरकत नाही. मग तुम्ही दुसरा, तिसरा, चौथा आणि त्याच्या पुढचा एक गुरुवार धरून 4 असे गुरुवार धरून चौथ्या गुरुवारी तुम्ही उद्यापन करू शकता. पूजा कोणत्या वेळेत करायची हा सुद्धा प्रश्न बऱ्याच जणांना पडतो.
कारण तुम्ही जर वर्किंग वगैरे असाल तर सकाळी तुम्ही पूजा केली किंवा तुम्ही घरी वगैरे सुद्धा आहात आणि तुम्हाला सकाळी पूजा करायची असेल तर तुम्ही सकाळी सुद्धा पूजा करू शकता, काही हरकत नाही. उपवास जो आहे ना तो संध्याकाळी आपल्याला सोडायचा आहे. आता मग तुम्ही सकाळी पूजा करून घेतली तर सकाळी तुम्ही खिरीचा वगैरे नैवेद्य दाखवू शकता आणि संध्याकाळच्या वेळेस म्हणजे प्रदोष काळामध्ये सूर्य मावळल्यानंतर जिथे पूजा मांडणी आपण केलेली आहे तिथे दिवा लावायचा, देवाजवळ तुळशीजवळ दिवा लावायचा, अगरबत्ती धूप वगैरे तुम्ही दाखवू शकता. आणि जो काही उपवास सोडण्यासाठी आपण जे जेवण बनवलेले आहेत, वरण भात भाजी पोळी स्वयंपाक बनवलेला आहे त्याचा नैवेद्य दाखवायचा या पूजेला. आणि हा नैवेद्य दाखवून झाल्याच्या नंतर तुम्ही हा गुरुवारचा उपवास जो आहे ना तो रात्री सोडू शकता, सकाळी जरी पूजा केली असेल तरी सुद्धा संध्याकाळी या पद्धतीने. आणि संध्याकाळी सूर्यास्तावेळी जर तुम्ही पूजा केली तर सगळी पूजा करून घ्यायची विधिवत व्यवस्थित, नैवेद्य दाखवायचा. तुम्ही खिरीचा पण नैवेद्य दाखवू शकता किंवा जे काही वरण भात भाजी पोळी आहे त्याचा दाखवू शकता, तुम्हाला जे काही हवं किंवा काहीतरी गोडाचा नैवेद्य दाखवायचा आणि त्याच्यानंतर आपल्याला रात्री उपवास सोडायचा आहे. पण बरेच जण दुपारी उपवास सोडतात, तर तुमच्याकडे तशी पद्धत असेल तर तुम्ही करू शकता. पण जनरली हा जो उपवास आहे ना तो सूर्यास्तानंतर पूजा वगैरे सगळं करून सोडला जातो. आता ही पूजा कशी करायची आहे आणि या उपवासाचे नियम सांगायचे झाले तर गुरुवारच्या दिवशी ब्रह्मचर्याचं पालन करायचं. या उपवासाला तिखट खात नाहीत जनरली, म्हणजे गोड खाऊनच हा उपवास केला जातो. जसं की तुम्ही दूध केळ खाऊ शकता, चहा घेऊ शकता, ज्यूस पिऊ शकता, फळं खाऊ शकता, तुम्ही दही, लस्सी, ताक जे काही आहे ते पिऊ शकता. तिखट या दिवशी खायचं नाही, म्हणजे साबुदाणा भगर हे आपण खाऊ शकत नाही. दिवसभर गोडाचं जे सांगितलं ते खायचं आणि मग संध्याकाळी पूजा वगैरे कथा वाचून झाल्याच्या नंतर उपवास सोडायचा असतो वरण भात भाजी पोळी खाऊन या पद्धतीने. पण बरेच जण असे आहेत की त्यांना गोळ्या औषधं वगैरे असतात, मग एवढं दिवसभर फक्त फ्रूटवर वगैरे याच्यावर निघू शकत नाही, तर तुम्ही साबुदाणा भगर खाऊ शकता. शेवटी बघा, आपली भक्ती विश्वास हा महत्त्वाचा आहे आणि त्याही पलीकडे आपल्या तब्येतीची काळजी घेऊन या सगळ्या गोष्टी करणं महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे तुम्ही साबुदाणा वगैरे भगर वगैरे खा आणि जर तुम्हाला शक्य झालं तर साबुदाण्याची खीर वगैरे तुम्ही करून खाऊ शकता, तिखट खिचडी बनवण्याच्या ऐवजी वगैरे, म्हणजे तुमच्या याच्यावर आहे तर या पद्धतीने. आणि भगर जरी म्हटलं तर तुम्ही साधी काय करायचं, साधी भगर तुम्ही शिजवायची, पाणी आणि भगर फक्त, म्हणजे ज्याला वरई म्हटलं जातं ते शिजवायची आणि दुधामध्ये मिक्स करून दूध साखर आणि भगर असं सुद्धा खाल्लं जातं, तर असं सुद्धा तुम्ही खाऊ शकता आणि त्याच्यावर गोळ्या वगैरे घेऊ शकता. पण शुगर वगैरे असेल तर तुम्ही तिखट खा आणि हे उपवास करा, काही हरकत नाही. आणि बऱ्याच जणांना तर डॉक्टरांनी उपवास वगैरे करू नका असं सांगितलेलं आहे, तर तुम्ही उपवास नाही करून फक्त पूजा मांडणी जशी आहे तशी पूजा मांडणी, कथा वाचायचं, आरती सगळं करायची, पण तुम्ही उपवास करायचे नाही. अशा पद्धतीने सुद्धा हे 4 गुरुवार तुम्ही करू शकता. आता बऱ्याच वेळेला ज्या प्रेग्नेंट लेडीज आहेत तर त्यांना उपवास नका करू असं डॉक्टर सांगतात, मग तुम्ही काय करायचं, पूजा मांडणी, कथा, आरती सगळं तुम्ही जसं आहे या गुरुवारचं ते करू शकता, फक्त तुम्ही उपवास करू नका. जसं तुम्ही जेवण करता सकाळ दुपार संध्याकाळ त्या पद्धतीने जेवून तुम्ही हे जे गुरुवार आहेत ना 4 ते तुम्ही करू शकता. आणि या व्रताची पूजा मांडणी सांगायची झाली तर खूप मोठी पूजा मांडणी केली, असंच केलं तसंच केलं मगच आपल्याला या सेवेचा अनुभव येणार, प्रचिती येणार असं काहीही नाही. साधी सोपी पूजा मांडणी तुम्ही केली आणि सेवा मनापासून केली तर तुम्हाला या गुरुवारचे म्हणा किंवा या सेवेचे अनुभव जे आहेत ना ते येणार आहेत. आता तुम्ही व्हिडिओजमध्ये जे बघता अशीच पूजा मांडणी तशीच पूजा मांडणी आणि तुम्ही जी करताय ते चुकीची, आम्ही जी सांगतोय ती बरोबर, असं सुद्धा अजिबात नाहीये. आम्ही जे सांगतोय ते पण बरोबर, तुम्ही अजून कुठे बघताय ते पण बरोबर, तुम्ही जे करताय ते पण बरोबर. कारण आपल्या प्रत्येकाची भक्ती करण्याची, सेवा व्रतवैकल्य करण्याची पद्धत ही वेगवेगळी असू शकते. प्रत्येकाची एकच असावी, प्रत्येकाने त्याच पद्धतीने करावं असं काहीही नाही. मी तुम्हाला आता साधी सोपी पूजा मांडणी सांगणार आहे. एखादा चौरंग किंवा पाट ठेवायचा, त्याच्या खाली एखादं स्वस्तिक काढायचं, हळद कुंकू टाकायचं, चौरंगाच्या आजूबाजूला रांगोळी काढायची, चौरंगावर किंवा पाटावर लाल वस्त्र अंथरायचं, मध्यभागी भिंतीला टेकून महालक्ष्मी मातेचा तुमच्याकडे फोटो असेल तर तो ठेवायचा, कलशाची स्थापना करायची. जो देवघरातला मंगल कलश आहे तो ठेवायचा नाही, दुसऱ्या कलशाची स्थापना करायची. समोर 2 विड्याची पानं ठेवायची, आपल्या उजव्या हाताला त्याच्यावर थोडेसे तांदूळ आणि एक सुपारी गणपती बाप्पा स्वरूप ठेवायचे. सुरुवातीला गणपतीची पूजा करायची, कलशाची पूजा करायची, माता लक्ष्मीच्या फोटोला स्वच्छ पुसून घेऊन हळद कुंकू वगैरे अर्पण करायचं. तुमच्याकडे मूर्ती असेल महालक्ष्मी मातेची त्याला सुद्धा अभिषेक घालून घ्यायचा आणि ती मूर्ती सुद्धा इथे समोर तुम्ही ठेवू शकता. त्याचबरोबर 2 विड्याचे पानं घ्यायचे देठासहित, त्याच्यावर तुम्ही हळकुंड, खोबऱ्याचा तुकडा, 1 रुपयाचं नाणं, सुपारी, खारी हे सगळं घेऊन तुम्ही तिथे ठेवू शकता. कलशावर 5 प्रकारच्या पत्री तुम्हाला पूजा साहित्याच्या दुकानात या काळामध्ये मिळतील, त्या 5 प्रकारच्या पत्री तुम्ही ठेवल्या तरी सुद्धा चालतं. किंवा 5 खाऊची पानं ठेवायची, 5 खाऊची पानं मिळाली नाही तर 5 आंब्याची पानं कलशावर तुम्ही ठेवली तरी सुद्धा चालतो. आणि कलशावर जो आपण नारळ पहिल्या गुरुवारी ठेवणार आहोत तोच नारळ आपल्याला चारही गुरुवारी वापरायचा आहे. आणि ह्या नारळाला जर आधेमध्ये तडा गेला तर तो नारळ विसर्जित करायचा आणि दुसरा नारळ जो आहे तो तुम्हाला याच्यावर ठेवायचा आहे. या पद्धतीने ही सगळी पूजा करून घ्यायची. पूजा झाल्यानंतर या व्रतकथेचं एक पुस्तक असतं, त्यातून तुम्हाला कथा वाचून घ्यायची आहे, महालक्ष्मी मातेची आरती करायची आहे, नैवेद्य दाखवायचा आहे. सकाळी पूजा केली तर काहीतरी गोडाचा दाखवा, संध्याकाळी जो आपण स्वयंपाक केलो त्याचा दाखवा, संध्याकाळी करत असाल तर संध्याकाळ जो स्वयंपाक खीर असेल त्याचा दाखवा आणि त्यानंतर आरती करून आपला उपवास जो आहे तो आपल्याला सोडायचा आहे. त्याचबरोबर ही पूजा मांडणी करताना समोर 5 प्रकारचे फळं सुद्धा जे आहेत ते आपल्याला ठेवायचे आहेत. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी स्नान वगैरे झाल्यानंतर अगोदर उत्तर पूजा करायची आणि त्यानंतर मग जे काही आपलं कामं वगैरे असतील ते आपल्याला करून घ्यायचे आहे. नाहीतर अगोदर सगळे कामं करायचे आणि दुपारी केव्हाही उत्तर पूजा करायची तर असं करायचं नाही. दुसऱ्या दिवशी स्नान झाल्यानंतर अगोदर उत्तर पूजा करून घ्यायची आहे. नमस्कार.